आपण सौर कृषी पंपासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन केला आहात का? तर आपल्यासाठी आनंदाची बातमी, जिल्हा लेवलच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या यादीमध्ये जर आपलं नाव आले असेल तर आनंदाची बातमी, तुमच्या शेतामध्ये शंभर टक्के सौर ऊर्जा बसणार आहेत. सर्वात प्रथम आता आपल्याला एक काम करायचं आहे. आपण जर पेमेंट केला असाल तर आपल्याला सौर ऊर्जा मिळणार आहे. चला मोबाईल स्क्रीनवर जाऊया मित्रांनो. सर्वात प्रथम मोबाईल स्क्रीनवर गेल्याच्या नंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पाठवत आहे. डायरेक्ट या वेबसाईटवर तुम्हाला नेलं जाईल. वेबसाईटवर आल्याच्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, महाराष्ट्र घ्यायचं आहे. या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत, महाराष्ट्र मेडा आणि महावितरणची वेबसाईट म्हणून दोन वेबसाईटहून आपण अर्ज केला असाल दोन्हीपैकी एका, तर हे चॉईस करायचं आहे आपल्याला, मेडा किंवा एम एस सी बी. आपण कोण्या पद्धतीनं ॲप्लिकेशन केलं होतं अगोदर हे नीट आपण त्या आपल्या पावतीवर पाहायचं आहे, त्यानंतर सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा मित्रांनो, सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी किती एच पीसाठी आपण ॲप्लिकेशन केलं होतं, किती एच पीसाठी आपण ॲप्लिकेशन केलं होतं मित्रांनो, ते चॉईस करायचं आहे. ते केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला दोन हजार चोवीस घ्यायचं आहे, दोन हजार चोवीस घ्यायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा दोन हजार चोवीसला राईट करायचं आहे. दोन हजार चोवीस घेतल्याच्या नंतर या ठिकाणी गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो पहा, संपूर्ण जिल्ह्याच्या याद्या या ठिकाणी येऊन जातील. या ठिकाणी जिल्ह्याच्या याद्या आल्याच्या नंतर आपल्याला स्क्रोल करून समोर पण जाता येतं, दुसरा पॅरेग्राफ पण उघडता येतो. भरपूर असे पॅरेग्राफ असतील, कारण का तर एका डिस्ट्रिक्टची यादी आहे, ती फार मोठी यादी आहे. आपल्याला प्रत्येक एक एक क्लिक करून पाहायची आहे व नंतर डाउनलोड करायची आहे. पी डी एफ स्वरूपात आपण डाउनलोड करू शकाल मित्रांनो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी. तसंच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्याला सौर कृषी पंप हे लागणारीच वस्तू आहे शेतकऱ्यांसाठी मित्रांनो. आपण जर ॲप्लिकेशन केलं असाल तर या ठिकाणी आपलं स्टेटस व आपलं सॉरी आपल्या यादीमध्ये नाव आहे का हे पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण का तर तुम्ही संपूर्ण करचाल आणि त्यानंतर आपलं यादीत नाव येऊन देखील आपल्याला लक्षात राहणार नाही मित्रांनो. यादीमध्ये नाव येऊनसुद्धा आपल्याला कळणार नाही. एखाद्या वेळेस S M S S M S येत नाही मित्रांनो. यादीत नाव आला असेल एम एस सी बीला आपल्याला संपर्क साधायचा आहे, संपूर्ण साहेबाला बोलायचं आहे, ते आपलं इन्स्टॉलेशन होऊन जाईल मित्रांनो.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. व असेच आता आपल्याला सौर कृषी पंप हे अत्यंत गरजेचंच आहे मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांना, हे तर आपल्याला कृषी पंप लागणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आमच्या चॅनलला सब.